नमस्कार मित्रांनो, मी गणेश वानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. MPSC stenographer याच्या किती जागा रिक्त आहेत, यांच्यासाठी नेमकी पात्रता काय असते, अभ्यासक्रम काय असतो, शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आज आपण एक पाच दोन हजार पंचवीस पर्यंत या MPSC stenographer मधील किती पद रिक्त आहेत या सगळ्या गोष्टी आपण ज्या आहेत तर त्यात आपण बघणार आहोत. तत्पूर्वी एमपीएससी कंबाईन दोन हजार पंचवीस ची जाहिरात जी आहे तर ती लवकरच येणार आहे. तुमच्याजवळ थोडाच कालावधी उरलेला आहे आणि याच्यामध्ये जर तुम्हाला परिपूर्ण अशी तयारी करायची असेल तर त्याच्यासाठी आपण संपूर्ण बॅच जी आहे पूर्व प्लस मुख्य अशी बॅच लॉन्च केलेली मराठी माध्यममध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा फॉर्मॅटमध्ये असणार आहे. याचे डेमो लेक्चर्स ऑलरेडी आपल्या युट्यूब चॅनलवर आपण सुरू केलेले आहेत, तर ते तुम्ही एकदा नक्की बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही बॅच ही नक्की जॉईन कराल. बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही इग्नाइट अकॅडमीचं ऍप डाउनलोड करा. तसेच हा नंबर आहे, यांना कॉल करून जर काही तुम्हाला टेक्निकल अडचण आली कोर्स जॉईन करताना तर त्यांना तुम्ही अवश्य विचारा, आमची टीम तुम्हाला नेहमी मदत करेल. बघा, लघु लेखक या संवर्गातील एक पाच दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे लेटेस्टची आकडेवारी आहे ती पाहूया. बघा, सगळ्यात आधी उच्च श्रेणी लघु लेखक हे जर पाहू, हायर ग्रेड स्टेनोग्राफर म्हणतात त्याला, मंजूर जर पद पाहिली तर दोनशे एकोणतीस पद मंजूर आहेत. कार्यरत पाहिली एकशे त्र्याण्णव आहेत, म्हणजे जागा किती खाली आहे छत्तीस, म्हणजे या छत्तीस रिक्त जागा आहेत, भविष्यात त्यांची जाहिरात येऊ शकते. पुन्हा निम्न श्रेणी लघुलेखक यांचं जर मी पाहिलं तर मंजूर दोनशे अठरा आहेत, एकशे अकरा भरलेले आहेत आणि एकशे सात जागा रिक्त आहेत, म्हणजे यांची जाहिरात भविष्यात येऊ शकते. पुन्हा लघु टंक लेखक याच्या एक्क्याण्णव जागा मंजूर आहेत, एकोणतीस भरलेले आहेत आणि बासष्ट जागा ज्या आहेत तर त्या रिक्त आहेत, म्हणजे या छत्तीस, एकशे सात आणि बासष्ट एवढ्या जागा आपल्याला या लघु लेखक श्रेणीमधील जे आहे तर ते रिक्त बघायला मिळतात. तर भविष्यात लवकरच एमपीएससीच्या माध्यमातून यांची जाहिरात जी आहे तर ते आपल्याला अपेक्षित आहे. आपण आता एक एक करून या पदांविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. बघा, उच्च श्रेणी लघु लेखक मराठी इंग्लिश याच्यासाठी हे गट ब अराजपत्रित संवर्गातील पद आहेत. मागे देखील याची जाहिरात आलेली होती, जवळपास बत्तीस जागा तेव्हा होत्या. आणि याचं जर वेतन श्रेणी पाहिलं तर ती खूप जास्त आहे, even though P S I, S T I, S O यांच्यापेक्षाही जास्त वेतन श्रेणी आहे याची. किती आहे? एस पंधरा, एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे एवढी याची वेतन श्रेणी जी आहे तर ते आपल्याला इथं बघायला मिळते. आपण जर याची शैक्षणिक अर्हता पाहिली तर याच्यामध्ये माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच काय की तो दहावी पास पाहिजे. त्याच्यानंतर मराठी लघु लेखनाचे एकशे वीस शब्द प्रति मिनिट, मराठी टंकलेखनाची तीस शब्द प्रति मिनिट इतकं त्याच्याजवळ काय पाहिजे, प्रमाणपत्र पाहिजे. समजा मराठीला अप्लाय करायचं असेल ना तुम्हाला एकशे वीसचं तुम्हाला लघु लेखनाचं आणि तीस जर तुम्हाला हे पाहिजे. तेच इंग्लिशचं असेल तर एकशे वीसचं आणि त्याच्यानंतर हे चाळीस पर्यंतचं तुम्हाला लागतं. तर टायपिंग प्लस लघु लेखनाचं सर्टिफिकेट तुमच्याजवळ असणं गरजेचं असतं.
त्याच्यानंतरची निवड प्रक्रिया कशी असते बघा. जर कमी अर्ज आले ना तर डायरेक्टली तुम्हाला याला बोलवलं जातं मुलाखतीसाठी. पण समजा अर्जाची संख्या ही जास्त असेल, वाजवीपेक्षा जास्त असेल, तर अर्ज सादर केलेल्या सर्व पात्र उमेदवारांच्या मुलाखती घेणे सोयीस्कर नसल्यास मुलाखतीसाठी उमेदवारांची संख्या निश्चित करण्याच्या दृष्टीने जी आहे तर तुम्हाला एक चाळणी परीक्षा, एक छोटी परीक्षा जी आहे तर ती केली जाऊ शकते इथं. कारण की याची अर्हता जी आहे ना तर प्रत्येक व्यक्ती कंप्लीट करेल असं नसतं, कारण की हे सर्टिफिकेट काढायला त्या लेवल पर्यंत पोहोचायला खूप वेळ लागतो त्याला, म्हणून काय प्रत्येकाला जमेल असं काही शक्य नसतं. म्हणून ज्या ज्या वेळी ही परीक्षा होते त्यावेळी एक सेपरेट अभ्यासक्रम त्यांच्या मार्फत जो आहे तो तो प्रकाशित करण्यात येतो. वयोमर्यादा जर पाहिली तर अठरा ते अडोतीस, कॅटेगरी वाल्यांसाठी त्रेचाळीस, तर हे वयाची जी आहे तर ती अट असते इथं फॉर्म भरण्यासाठी. पुन्हा फॉर्म भरताना तुम्हाला ही सर्व कागदपत्र जी आहेत तर ती लागत असतात, म्हणून भविष्यात जर कोणी लघुलेखक या पदासाठी तयारी करत असेल तर त्याच्याजवळ ही सर्व कागदपत्र असणं गरजेचं असतं. त्याच्यासोबतच आपण निम्न श्रेणी लघुलेखक पाहूया. मराठीमधला गट ब अ राजपत्रित पंचावन्न जागा होत्या मागच्या वेळी जेव्हा जाहिरात आली होती. बघा एच चौदा म्हणजे P S I S T I S O लेवलचं पद आहे. अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढं तुम्हाला वेतन जे आहे तर ते इथं मिळत असतं. म्हणजे हे जे पेमेंट आहे ना तर ते हमखास तुमचं पन्नास प्लस जे आहे तर ते क्रॉस होतं. पुढे आपण जर इथं पाहिलं ना वयाची अट पण इथं अठरा ते अडोतीस आहे आणि कॅटेगरी वाल्यांसाठी आपल्याला त्रेचाळीस वयाची अट जी आहे तर ते इथं बघायला मिळते. पुन्हा जर आपण पाहिलं पात्रता काय आहे की तो दहावी पास पाहिजे आणि मराठी लघुलेखनाची शंभर शब्द प्रति मिनिटाची तिची एक्झाम पास पाहिजे आणि मराठीची तीसची टायपिंग त्याची कंप्लीट पाहिजे, तर तो या पदासाठी फॉर्म जो आहे तर तो भरू शकतो. बाकी निवड प्रक्रिया काही फिक्स नसते. जर अर्ज कमी आले तर डायरेक्ट मुलाखतीसाठी बोलवतात आणि जर अर्ज जास्त आले तर सगळ्यात आधी एक चाळणी परीक्षा होते, त्याच्यानंतर मुलाखत येऊन तुमची जी आहे तर ती निवड होत असते. एक्झाम पॅटर्न जो आहे तो त्यांचा फिक्स नसतो. ज्यावेळी जाहिरात येते तर त्यावेळी जाहिरातीचे फॉर्म भरल्यानंतर ते काही दिवसांनी एक्झाम पॅटर्न जो आहे तर तो जाहीर करत असतात. पण एक अशी परीक्षा आहे की ज्याचा एक्झाम पॅटर्न आहे, त्याचं पीवायक्यू अनालिसिस पण आहे आणि सगळं काही अवेलेबल आहे. दरवर्षी ती जाहिरात फिक्स येते, ही काही जाहिरात दरवर्षी फिक्स नसते. आणि दरवर्षी येणारी जाहिरात ती म्हणजे आता आपली एमपीएससी कंबाईनची जाहिरात दोन हजार पंचवीस ची जाहिरात लवकरच येणार आहे. त्यांच्या वेळापत्रक आलेले, वेळापत्रकानुसारच सर्व काही प्रोसेस होत असते. तर याच्यासाठी तुम्हाला वाटतं की मला अशी परिपूर्ण तयारी करायची, मला एक स्ट्रक्चर ऑर्गनाइज वेने तयारी करायची, तर त्याच्यासाठी आपली बॅच जी आहे पूर्व प्लस मुख्य लॉन्च केलेले आहे. सध्या ही बॅच पाच जुलै दोन हजार पंचवीस पासून लाईव्ह स्वरूपात जी आहे तर ती सुरू होणार आहे. लाईव्ह सेशन नंतर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्म मध्ये कितीही वेळा जे आहे तर ते बघू शकतात. संपूर्णतः एक्सपर्ट फॅकल्टी ज्यांना कंबाईन मध्ये शिकवण्याचा अनुभव आहे त्याच फॅकल्टीद्वारे तुम्हाला जे आहे तर ते इथं शिकवलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करू शकतात. बॅच जॉईन करण्यासाठी आपलं इग्नाइट अकॅडमीचं ॲप तुम्ही डाउनलोड करावं. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.